श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता आहे. गुरुमाऊलींनी जी सांगितलं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये असणार आहेत. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. तुम्ही जी सेवा करत असाल त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती की स्वामींची सेवा करणं म्हणजे आपल्या अडचणीमधून मार्ग काढणं आहे. म्हणजे आपल्या पाठीमागे जी ग्रह दिशा असेल किंवा आपल्या घरामध्ये ज्या अडचणी आहेत त्या अडचणी नाहीशी होण्यासाठी आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो. पण आपल्या सगळ्यांना खूप गोष्टी माहिती आहेत, खूप जणांनी सांगितल्याप्रमाणे आपण सेवा करत असतो, तरीसुद्धा आपल्या घरामध्ये ज्या अडचणी आहेत त्या अडचणी नाहीशा होत नाहीत, काहीतरी आणखी वेगळी अडचण आपल्या घरामध्ये उद्भवत असते. आपल्याला असं आपण असं म्हणत असतो की आम्ही स्वामींची सेवा करतो तरीसुद्धा आम्हाला मार्ग निघत नाही आहे, म्हणजे अडचणी आहेत त्या अडचणी नाहीशा होत नाहीत, मग आम्ही काय करावं, असा सुद्धा प्रश्न खूप जणांना असतो. पण एक लक्षात ठेवा, कसा असतो, खूप जण काय करतात, नवीन नवीन स्वामींची सेवा खूप करतात. जसजसं म्हणजे माणसाचं कसं असतं, जसजसं चांगलं व्हायला लागतं तसं तसं स्वामींची सेवा करणं कमी करतं. खूप जणांच्या घरामध्ये अशा गोष्टी घडलेल्या आहेत की स्वामींची सेवा आधी खूप केली आणि ज्यावेळेस खरंच जेव्हा तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आल्या त्यावेळेस तुम्ही स्वामींची सेवा करणं बंद केलं, त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये अडचणी यायला सुरू झाल्या असतील. एक लक्षात ठेवा, आपण गुरुपद दिलेलं असतं, स्वामींना आपण गुरु मानत असतो, तर एक लक्षात ठेवायचं की आपली जी सेवा आहे ती सेवा आपल्याला कधीच बंद करायची नाही. आपण आपलं आयुष्य जितकं आहे तिथपर्यंत आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या हातामध्ये इतकी वाईट वेळ आली तरीसुद्धा आपल्याला स्वामींचं नामस्मरण, श्री स्वामी समर्थ हा मंत्र, षडाक्षरी मंत्र आपल्याला म्हणायचाच आहे, हे लक्षात ठेवा. गुरुमाऊलींच्या मते जी सेवा आहे, जी आपण स्वामींची सेवा करायची आहे, कोणती सेवा करणं पाहिजे, तर गुरुमाऊली असं म्हणतात की तुम्ही जास्त काही करू नका, तुम्ही जेवढी सेवा तुम्हाला करणं होतंय, तुमच्या पाठीमागं खूप खूप काम आहे, तुम्हाला देवपूजा झाला म्हणजे देवपूजा 5-10 मिनिटच तुम्हाला दिवसातून मिळतात, त्याच्यानंतर तुम्ही दिवसभर कामामध्ये असतात, रात्रीसुद्धा तुम्हाला 11, 11:30, 12 वाजत असतील झोपायला, म्हणजे तुम्हाला झोपायलासुद्धा वेळ मिळत नसेल. तर गुरुमाऊलींचं एक म्हणणं आहे की तुम्ही फक्त स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्याय रोजच्या रोज घ्या. म्हणजे एक सेवा, आपल्या स्वामींना आपण गुरु मानतो, त्यांच्यासाठी आपल्याला फक्त 10 मिनिट काढायचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त रोजच्या रोज स्वामी चरित्राचे 3 अध्याय घ्यायचे आहेत. आपली मासिक धर्म आला, कोणती अडचण आली तर ती अध्याय तेवढे 4 दिवस स्किप करायचे आहेत, तेवढे 4 दिवस सोडायचे आहेत आणि 5व्या दिवशी तुम्हाला त्याच्या पुढचे अध्याय 3 अध्याय घ्यायचे आहेत. अशा रीतीने तुम्हाला स्वामी चरित्राचे रोजच्या रोज 3 अध्याय घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गुरुमाऊलींच्या मते दिवसातून 11 माळी जप हा झालाच पाहिजे.
पण आपल्याला जसं अडचणी आहेत तशा खूप जणांना अडचणी आहेत की खूप जणांचा आपण पाहत असतो की खरंच त्याला वेळच नसतो. तर त्यांनी काय करायचं आहे असं गुरुमाऊलींनी सांगितलं आहे, तुम्हाला खरंच वेळ नाही आहे तर तुम्ही जी गाडीमध्ये असाल म्हणजे बसमध्ये जात आहात किंवा तुम्ही गाडी चालवायला, तर एक लक्षात ठेवा की आपल्याला काम तर करायचंच आहे, तर जी वेळ आहे ज्या वेळेमध्ये तुम्हाला खरंच टाईम आहे, तुम्ही बसमध्ये बसलात, तुम्ही फोन बघायलात किंवा तुमचं मन दुसरीकडे आहे, तुम्ही आपल्या आपल्याच मनाला बोलत आहात, आपल्यासोबत होतं माहिती का, बसमध्ये असलात तर आपला विचार वेगळाच चालू असतो, त्यावेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. तुम्हाला माहिती असावं की आपल्याला 11 माळी करण्यासाठी जी वेळ लागतो त्या वेळेच्या जेवढा 11 माळी जप करत असतो आपण दिवसभरात त्याच्यापेक्षा जास्त जप असा होऊन जातो, आपल्याला पत्तासुद्धा लागत नाही की आपण किती नामस्मरण आपण केलेलं आहे. तर जी काम आहे त्या कामामध्ये तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. स्त्रियांना दरवेळी त्यांनी म्हणत असतात, तुम्ही ज्यावेळेस स्वयंपाक करत असता त्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा न पडण्यापेक्षा सकारात्मक ऊर्जा पडावी, यासाठी तुमचं मनसुद्धा निर्मळ असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. तुम्ही स्वयंपाक करायला नंतर आपण वेगळं बोलत असतो किंवा आपण फोनमध्ये असतो, म्हणजे फोनमध्ये काहीतरी लावलेलं असतं किंवा आपण असं असतं की स्वयंपाक करायचा गडबड की हां ही एक काम आहे, काम नीट निपटलं पाहिजे आणि दुसरं काम करायचं, असं खूप जणांसोबत होतं. तर एक लक्षात ठेवा, जी काम आहे त्याच्या आधी आपण दिवा लावत असतो, उदबत्ती एक लावत असतो. खूप स्त्रियांचं असं असतं स्वयंपाक करायच्या आधी एक उदबत्ती लावायची आणि स्वयंपाक करायचा, दिवा लावायचा, ह्या गोष्टी खूप स्त्रिया करत असतात किंवा करतात. तर एक लक्षात ठेवा म्हणतात गुरुमाऊली की तुम्ही जी एक उदबत्ती लावली ती उदबत्ती संपेपर्यंत तुम्ही नामस्मरण करा, म्हणजे तुम्हाला बसून करणं होत नाही, तुम्ही स्वयंपाक करायला त्यावेळेस नामस्मरण करा. गुरुमाऊलींचं असं म्हणणं आहे की तुम्ही जी काम करत आहे त्या कामामध्ये स्वामींचं नामस्मरण करा, खरंच त्या कामाला तर यश येणारच आहे आणि खूप गोष्टी बदलायला सुरुवात होते. जी सेवा करायची आहे सगळ्यात महत्त्वाची सेवा गुरुमाऊलींच्या मते ती म्हणजे नामस्मरण. तुम्हाला चलायला येत नसेल, बसून असाल तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. तुम्ही TV बघता, खूप दिवसभर TV बघता, तर तुम्हाला 5-10 मिनिट जर भेटले तर तुम्ही त्या वेळामध्ये स्वामींचं नामस्मरण करा. म्हणजे एखादं काम करत असताना तुम्ही खरंच स्वामींचं नाव घेऊन नामस्मरण करून तुम्ही काम करा, खरंच तुमच्या कामाला यश येणार आहे असं गुरुमाऊलींचं म्हणणं आहे आणि खूप जणांना त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. तसंच जी स्त्रिया सकाळी स्वयंपाक करत असताना स्वामींचं नाव घेऊन नामस्मरण करतात, आपल्या कानावर ज्या गोष्टी चांगल्या पडतात, आपल्या मनामध्ये जर मन जर निर्मळ असेल तर सगळ्याच गोष्टी निर्मळ होतात असं गुरुमाऊलींच्या मते आहे. खूप जणांना त्याचा अनुभव आलेला आहे. तर गुरुमाऊली जसं म्हणतात तसं जर तुम्ही खरंच करत असाल, खूप स्वामी भक्त जी आहेत किंवा जी स्वामी सेवेकरी आहेत, जी आपण स्वामी केंद्रामध्ये बघत असतो, त्यांच्या म्हणजे एखाद्या वेळेस आपण जर त्यांना म्हणजे त्यांच्या पाया जर पडायला गेला तर ती स्वामी ओम किंवा श्री स्वामी समर्थ असं म्हणत असतात. म्हणजे खूप जणांचं आता घरामध्ये असतं की फोन लावल्यानंतर श्री स्वामी समर्थ म्हणतात, म्हणजे एक सवय लावलेली असते स्वतःमध्ये किंवा आपल्याला आधी प्राधान्य आपल्या देवाला द्यायचं आहे, आधी आपल्या देवाचं नामस्मरण करायचं आहे, नंतर दुसरं काम करायचं आहे. तर एक लक्षात ठेवा, गुरुमाऊलींच्या मते तुम्हाला वाचता येत नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे तुम्हाला स्वामीचरित्र वाचता येत नसेल तुम्ही फोनवर लावून देऊ शकता, त्याचे शब्द आपल्या कानावर पडले तरी चालतील. जर तुम्हाला असं वाटलं की अरे आम्हाला कोणती सेवा करणं होत नाही एका जागेवर बसून, तर तुम्ही नामस्मरण करा, कोणती सेवा करू नका, फक्त नामस्मरण करा. सगळ्यात स्वामींची सेवा करण्याचा सगळ्यात मोठा, सगळ्यात सोपा असा, सगळ्यात सोपी सेवा म्हणजे नामस्मरण आहे. तुम्ही कुठेही कधीही करू शकता, तुम्हाला जमेल त्यावेळी तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. तुम्हाला झोप येत नसेल त्यावेळेस तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत झोपा, खरंच तुम्हाला झोप लागेल. आणि खूप गोष्टी आहेत त्याचं फळ तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.